आज मी संभाजीनगर जिल्ह्यातील पातोडा गावात आले होते. गावाच्या मंदिरात मला एक प्रेमळ आजी भेटल्या. त्यांच्यासोबत जेव्हा मी बोलले तेव्हा त्या मला म्हणाल्या,
आजी, एखादं गाव जर का सुधरायचं असेल तर काय करावं लागल?
सरपंचाला पुढाकार करावा लागल. त्याच्या मा माग साथीला आपल्या गावातले लोक आपल्या संघ घ्यावं लागतील आणि मग टेक्स मागायचं त्यांना, तुम्हाला नळाचं पण हा तुम्ही आता तुम्हाला हळूहळू तुम्ही हजार द्या, पुढच्या वर्षी दोन हजार द्या, त्याच्या पुढचे तीन द्या.
हा, पण टॅक्स भरायचा सगळ्यात महत्वाचं. हा.
आजींचं वाक्य हे अगदी साधं होतं, पण या साध्या वाक्यातच या गावाच्या संपूर्ण विकासाचं रहस्य दडलेलं होतं. पातोडा हे संभाजीनगर जिल्ह्यातील एक आदर्श गाव आहे. गावचे माजी सरपंच भास्कररावजी पेरे पाटील आणि इथले गावकरी या सगळ्यांनी एकत्र येऊन इथे खराखुरा विकास घडवून आणला आहे.
हागणदारी मुक्ती केली. त्याच्यानंतर पिठाची गिरणी आली, हरभरे डाळ भेटती, मुगाची डाळ भेटती, तुरी भेटते आणि तिखट भेटतं, पिप्स भेटते आणि तेवढं होत झालं गिरणी फुकट.
हा. हा. हो का? चिप्स. हा हा.
हां, आणि मग सोलरचं पाणी दहा दहा घरं मिळून एक एक बसलेली टाकी. हां,
हा.
हे सगळं कसं झालं? आता तुमच्या मनात एक साधा प्रश्न आला असेल, तर हे एखाद्या जादूने नाही झालं, तर ह्या गावातील लोकांनी एकत्र येऊन हातात हात घालून काम केलं म्हणून हे शक्य झालं. हे गाव आपल्याला शिकवतं, गाव बदलायचं असेल तर आधी गावातल्या लोकांनी, सरपंचांनी बदललं पाहिजेत, एकत्र आलं पाहिजेत, मग आपोआप विकास होईल.
आयुष्य सुखी होत असलं तर साऱ्या संघ हे शब्द साखरावानी सोडा लागतो, देवाची भक्ती करावं लागते, मग आयुष्यात आपण सुखी.